श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
पौष पुत्रदा एकादशी एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच रविवारी आहे. यंदाची पुत्रदा एकादशी एक अतिशय शुभ योगायोग घेऊन येत आहे, ज्यामुळे घरात समृद्धी येईल. या एकादशीच्या व्रत करणाऱ्यांवर देवी लक्ष्मी आणि नारायणाची कृपा प्राप्त होते. एकादशी हे पापांपासून मुक्तता देणारे व्रत आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुत्रदा एकादशीबद्दलची संपूर्ण माहिती बघणार आहोत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. एकादशीच्या व्रताने प्रत्येक संकट दूर होतं. श्रीहरीच्या कृपेने सर्व दोष नाहीसे होतात आणि माणसाला मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो. पौष पुत्रदा एकादशीचं व्रत हे लहान मुलांच्या सुखासाठी विशेष मानलं जातं. या दिवशी घडणारे दुर्मिळ योग हे व्रत आणि उपासनेचे दुप्पट फल देतात. पौष पुत्रदा एकादशी व्रताची तिथी, शुभमुहूर्त आणि त्याचं महत्त्व आपण जाणून घेऊया. तर पौष पुत्रदा एकादशीच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग, ब्रह्मयोग, शुक्ल योग आणि त्रिग्रही योग हे दुर्मिळ पाच योग तयार होत आहेत. या योगांमुळे एकवीस जानेवारी या दिवसाचं महत्त्व वाढलं आहे. भगवान विष्णूला पिवळा फुलांनी हार घालावा. श्रीहरीच्या कपाळावर चंदनाचा तिलक लावणे विशेषतः फलदायी ठरत असते. त्यानंतर तो स्वतः आपण आपल्या कपाळावरती लावावा. यामुळे मानसिक तणावापासून आपल्याला आराम मिळत असतो. पुत्रदा एकादशीच्या दिवशी विष्णू सहस्रनाम पठण केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होतात आणि कुटुंबामध्ये वातावरण हे आनंददायी राहते. पुत्रदा एकादशीच्या दिवशी मुलांच्या म्हणजे जर संतती प्राप्तीसाठी आपल्याला काही अडचणी येत असतील तर त्या अडचणी दूर करण्यासाठी ओम देवकी सुत गोविंद वासुदेवाय जगतपते देही मे तनयम कृष्णम त्वमहं शरणम गतम या मंत्राचा आपण तुळशीच्या माळेवरती पाच वेळा जप करावा. याने मुलं होण्यासाठी हा जो उपाय आहे तो अगदी फायदेशीर असा आपल्याला ठरत असतो. पुत्रदा एकादशी म्हणजेच बघा, त्या नावामध्येच आपल्याला त्याचा अर्थ कळतो की पुत्रदा एकादशी म्हणजे पुत्रांच्यासाठी, म्हणजे आपल्या मुलांच्यासाठी ही जी एकादशी असते तर ती समर्पित असते. आपल्या मुलांच्या सुखासाठी, मुलांच्या कल्याणासाठी आणि ज्या जोडप्याला मुलं होत नाही तर त्यांनी त्यांच्या मुलांच्या प्राप्तीसाठी म्हणजे संतती प्राप्तीसाठी हे जे एकादशीचं व्रत आहे तर ते केलं जातं. तर आता आपल्याला जर एकादशीचं व्रत शक्य नाही आहे करणं तर ह्याच्या काही गोष्टी मी आता तुम्हाला सांगणार आहे. या गोष्टी आपण आवर्जून कराव्या. याने काय होतं की भगवान विष्णूंची कृपा आपल्यावरती प्राप्त होत असते. पुत्रदा एकादशी ही फक्त वर्षातून दोन वेळेस येत असते.
एक पौष महिन्यामध्ये असते आणि एक आषाढ महिन्यामध्ये असते. तर आता पुत्रदा एकादशीच्या दिवशी काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. भगवान विष्णूला आपल्याला तामणामध्ये घ्यायचं आहे. भगवान विष्णूंचं जे कोणतं स्वरूप तुमच्याकडे असेल, म्हणजे रामाचं असू द्या, त्यानंतर विठ्ठलाचं असू द्या, श्रीकृष्णाचं असू द्या, तर हे कोणतं जे स्वरूप म्हणजे यांची मूर्ती तुमच्याकडे असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांच्यावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेव या मंत्राचा जप करत करत आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि त्यांच्यावरती पाणी आपल्याला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला त्यांना पिवळ्या कलरची मिठाई, पिवळ्या कलरचे फुलं तुम्हाला अर्पण करायचं आहे, तुळशीचे पानं अर्पण करायचे आहेत. या गोष्टी आपल्याला उद्या म्हणजेच रविवारी पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला करायच्या आहेत. आता पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला गाईला काही वस्तू खाऊ घालायच्या आहेत. कारण बघा, आपण असं म्हणतो ना की तेहतीस कोटी देवी देवतांची पूजा करणं आपल्याला एवढं शक्य नसतं. त्यामुळे आपण जर गायीची पूजा केली, गायीची एक परिक्रमा जर आपण घातली तर तेहतीस कोटी देवी देवतांची पूजा केल्याचं पुण्यही आपल्याला मिळत असतं. तर त्यामुळे या पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला गाईला काही वस्तू खाऊ घालायच्या आहेत, तर त्या कोणत्या आहेत तर त्या आपण बघूया. तर आता ज्या प्रकारे एकादशीच्या दिवशी आपला उपवास असतो त्याच प्रकारे एकादशीच्या दिवशी गाईचा सुद्धा उपवास असतो. त्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारचे अन्नधान्य हे गाईला खाऊ घालता येत नाही. म्हणजे ज्या प्रकारे बघा चपाती असते ना, त्यानंतर भाज्या असतात, तर हे आपल्याला गाईला खाऊ घालता येत नाही. मग तुम्ही गाईला काय खाऊ घालू शकता? तर बघा, तुम्ही चारा, हिरवा चारा जो असतो तर तो तुम्ही गाईला खाऊ घालू शकता. त्यानंतर कोणतेही फळं फळं जे आपले उपवासासाठी चालतात तर ते कोणतेही फळं तुम्ही या दिवशी गाईला खालू खाऊ घालू शकतात. याने काय होतं की आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आपल्या जीवनात येत आहेत, आपल्या जीवनातल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या अपूर्ण आहेत, तर त्या इच्छापूर्तीमध्ये आपल्याला मार्ग मिळतो. त्याचबरोबर अडचणीतून आपल्याला मार्ग मिळतो. त्याचबरोबर आपल्या जीवनात असणारे जे काही दारिद्र्य आहे तर ते दारिद्र्यसुद्धा आपलं दूर होत असतं. कारण गायीची सेवा केली तर साक्षात भगवान विष्णूंची सेवा केल्याचं पुण्यही आपल्याला मिळत असतं. तर त्यामुळे पुत्रदा एकादशीच्या दिवशी या ज्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला करायच्या आहेत. तर नक्की गाईला तुम्ही पुत्रदा एकादशीच्या दिवशी मी ज्या प्रकारे फळं किंवा चारा तुम्हाला खाऊ घालायला सांगितलेला आहे तर तो तुम्ही आवर्जून खाऊ घाला. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.